आता हे भरपूर असं सामान आहे. कट मसाला कोणता वापरता, तुमच्या भाजीचा रंग, सगळ्यात आधी मीठ खरेदी करायचं. कंपनीचे प्रोडक्ट आलेले असतात ना, ते पण खूप छान असतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळची वेळ आहे, दिवस आहे रविवारचा आणि सकाळी सकाळी ही जी आपली मागची पडवी आहे ती साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्हाला समोर लादी बघा दिसते ना टाकलेलं, ते सगळं सामान आहे खाली उतरवलं होतं आणि साफ करून घेतलं होतं. आता हे शेवटचं राहिलं होतं. काय झालं होतं तेही तुम्हाला सांगते. आता बघा पाऊस चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जसा पाखरांचा त्रास असतो, आता पाखरांचा त्रास की नाही बंद झालेला आहे. एक 8 ते 15 दिवस हा त्रास असतो. पण मुंग्या असतात ना, डोंगळे मुंग्या, त्यांचा त्रास सध्या वाढलेला आहे. आता जमीन भिजल्यामुळे, त्यांची घरं भिजल्यामुळे सर्व ज्या मुंग्या आहेत, डोंगळे आहेत ना, ते असे बाहेर आले आहेत आणि त्यांनी कसे अंडी घातलेली असतात, त्याच्यामुळे ते घरामध्ये शिरतात आणि अंडी घालण्यासाठी वेगवेगळी जागा शोधत असतात. तर एक 2 दिवसापूर्वी आम्ही की नाही हा बॉक्स उघडून बघितला. तर हा जो ऑरेंज बॉक्स मला दिसतोय त्या सर्व कामाच्या वस्तू असतात, म्हणजे पिशव्या गोण्यावर ज्या आपल्याला लागतात ना सामानासाठी, तर त्या सगळ्या भरून ठेवल्या होत्या. आणि म्हणजे आम्हाला बघा डीमार्टला जायचं होतं ना खरेदीला, त्याच्यामुळे त्या दिवशी हा बॉक्स आहे ना आम्ही आदल्या दिवशी रात्री उघडला, पिशव्या पाहिजे होत्या म्हणून, आणि बघितलं तर त्यात भरपूर असे डोंगळे, म्हणजे खूपच असं अगदी म्हणाल ना घर केलेलं असं त्यात झालं होतं. म्हणजे नेहमी आमची साफसफाई बघा चालू असते, कारण आम्हाला माहिती आहे, याचा अंदाज आहे आम्हाला की आता पावसाळ्यामध्ये हा जो त्रास आहे ना मुंग्यांचा, डोंगळ्यांचा, पाखरांचा होतो दरवर्षी, तर कुठेतरी अंदाज होता. त्याच्यामुळे आता हे बॉक्समध्ये शिरतील असं इतकं काही माहिती नव्हतं. तर सहज ते खोलला पिशव्यांसाठी, बघितलं तर हे डोंगळे. तर म्हणजे शुक्रवारची गोष्ट आहे. आणि मग पटापट स्प्रे केला, ते कीटकांचा स्प्रे बघा येत होतो, ते पटापट केलं कुणालच्या बाबांनी. आदल्या दिवशी रात्री सगळं करून ठेवलं आणि जे काही सामान होतं ते मागच्या पडवीमध्ये ते सगळं जिकडे तिकडे करून ठेवलं, म्हणजे जागा सगळ्या सामानाची ना हलवली होती. आणि मग स्प्रे केल्यानंतर ते डोंगळे वगैरे आहेत ना ते कमी झाले. तर सगळं सामान जे आहे ना ते भरलं नव्हतं, तसंच असं जिकडे जिकडे पसरवून ठेवलं होतं. म्हटलं एक दिवस गेल्यानंतर म्हटलं भरून टाकूया. बाहेर पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता, म्हणजे पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन चालू होता. वाघ्या आणि शेरू दोघंजणं बाहेर खेळायला गेले होते. आणि हे बघा हे असे थोडेसे भिजून आलेत. आता मी की नाही मागच्या पडवीत होते ना, त्याच्यामुळे शोधत शोधत ते इथे आले, त्यांना पटापट ना पुसून घेतलं. शेरू पण आपला खाली ना उभा आहे पडवीमध्ये. आता हा मी इथे वरती आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे, पण शेरू पण तिथेच आहे. म्हणजे त्यांना कसं ओलं नाही जास्त ठेवत मी. आता बघा हे वातावरण जे असतं ना पावसामध्ये, मुक्या प्राण्यांना पण असं ओलं वगैरे ठेवायचं नाही, ताप वगैरे यायचे पण चान्स असतात. त्याच्यामुळे ते भिजून जरी आले तरी पटकन त्यांना मी पुसून काढते. त्यांचं जे अंथरूण आहे ते लगेच अंथरूण देते पुढच्या पडवीमध्ये किंवा आतमध्ये हॉलमध्ये, मग ते जाऊन तिथे बसतात. तर ते गेले आणि मग परत माझं इथे काम बघा करायला सुरुवात झालेली आहे. तर मागच्या पडवीतलं सगळं काम म्हणजे आटपून झालं. जे काही सामान काढलं होतं ना ते सगळं व्यवस्थित लावून ठेवलं. आणि मग ही जी पडवी आहे ना पाणी वगैरे टाकून स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण कुठेतरी त्या औषधाचा स्मेल बघा असतो. आणि पाऊस, हां, इतका पाऊस ना की ती पावसाची झड वगैरे अशी मारते, त्याच्यामुळे थोडंफार असं ओलं होतं. आणि आत्ता बघा मी आलेली आहे पुढच्या आपल्या पडवीमध्ये. तर ही जी तुम्हाला पितळेची टाकी दिसते ना, त्यात आम्ही आता सध्या पाणी भरून ठेवतो. तर ती धुवून घ्यायची होती आणि सुकवायची होती, कारण डीमार्टमधनं जे आणलेलं सामान आहे ते आता भरायला पण पाहिजे. आता इतकं सामान आपण आणलेलं आहे जवळजवळ 4 महिन्याचं, मग ते स्टोरेज पण व्यवस्थित करून ठेवणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे ही टाकी आहे ना ती पाण्याची रिकामी केली, स्वच्छ अशी धुवून घेतली. आता घासत नाही बसली मी, घासायला जर का बसली असती तर 1 तास मला गेला असता. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही जंगलात राहता, तुम्हाला भीती नाही का वाटत? तर नाही हो, भीती आता कसली वाटायची. हे बघा आता आपलं घर आहे आणि आता आम्हाला सवय झाली, किती वर्ष झाली, जवळ 3 वर्ष होत झाले आम्हाला म्हणजे इथे राहून. त्याच्यामुळे मला तर आता काहीच वाटत नाही. शेवटी काहीही झालं तरी हे माझं हक्काचं घर आहे, त्याच्यामुळे आपलं घर कुठेही असू दे, अगदी रानात असेल, जंगलात असेल किंवा माणसं असतील त्या दिशेने असेल ना, तरी पण असं काही वाटत नाही.
ए, कुठे चाललात रे?
खूप सेफ वाटतं मला या घरामध्ये.
चला बाहेर. चल खायला येते, चला आता. आता जाऊ नका बाहेर कुठे, चला या, झालं ये, चला या, हा घ्या, चला बेटा ये.
जा पटकन जा बाहेर फिरून या, एक राऊंड मारून या. तर पाऊस जरा थांबलाय म्हणून दोघांना सोडले. आता कुठे गेले ते बघा, तिथे गेले झाडात. ए ग माझी छोना मोना, उतर खाली जा, जा आईला काम आहे, जा गाडीत.
आता संध्याकाळची वेळ आहे. सकाळी <laughs> भरपूर आज आमच्याकडे काम होतं, त्याच्यामुळे की नाही घरातलं सगळं आवरून घेतलं. म्हटलं थोडंसं आज शूटिंगचं साईडला करूया आणि घरातलं जे काय होतं ते म्हटलं करून घेऊया. तर तेच केलं मी पटापट. सामान जे आणलेलं आहे ना डीमार्टचं ते अजून भरायचं बाकी आहे. हॉलमध्ये सगळं ठेवलेलं आहे, आता थोड्या वेळाने भरून घेते. तुम्हाला मी दाखवते काय काय सामान आणलेलं आहे ते. जरा बागेमध्ये आले होते, वारा ना भरपूर आला होता. मला वाटतं काल वाटतं भरपूर वारा आलेला ना, कालच आलेलं आहे ते ऊस आणि ते पडलं आहे वाऱ्याने, तो काढायचा आहे. आणि केळफुलं झालेलं आहे तयार, ते काढून टाकते पटकन. ती भाजी करायला होईल ना आपल्याला. आज काही बागेतलं काम काय आम्ही केलेलं नाही, आज सगळं घरातच आम्ही करत होतो. एक दिवस जरा आराम पण घेतला, रविवार ना, आज रविवारचा आपल्याला पण आराम पाहिजे ना. काढला ऊस, एक मिनटं तुम्हाला मी ऊस दाखवते. हा बघा, कापला पण कुणाच्या बाबांनी. मुळासकट नाही काढलाय ना, मुळासकट नाही काढलाय.
नाही.
मुळासकट काढला ना मग परत नाही.
एवढा आवडा निघेल.
हां बस झाला इतका, ठेव खाली ठेव. चला तिकडे पुढे तो केळफूल काढ ना.
केळफुळ हवाय तुला?
हां भाजी करायला होईल ना.
कधी करायची भाजी तेव्हा सांग, आता नाही काढून घेणार.
साफ करून ठेवीन ना मी आता, माझं काम झाल्यानंतर.
आता इथे कैची
रात्री बसून बसून काय वापरतोय वेली. हा बघितलं डोक्यात काय प्लॅनिंग चालू आहे सांग.
विचार करतोय काय कुठून सुरू करू. जरा इकडे.
इकडे आहे ना, मला काम आहे, मला जायचंय घरात.
तुला काय काम आहे?
ते सामान भरून ठेवायचंय माझं आणलेलं आहे ते बाहेरच पडलंय कालपासनं.
काका दाखव काका, बघा कापूस आता काय काय पडलो होतो.
हा बघा
ह्यो काय खाली पडलो होतो, पुरं पडलो होतो आता तर.
घरात
आता तर पुरं पडलो होतो. काय चालला गाडीवाला हाय ना येणार हा?
कोवळा कोवळा नको काढू, तयार झालं.
एवढा मारू इथे.
हां वर घे, वर घे अजून. सगळ्यात आधी तुम्हाला बघा हे सामान आहे ना, ते तुम्हाला दाखवते मी. हे आता हे भरपूर असं सामान आहे, पण ज्या सामानावरती ऑफर मला मिळालेली आहे ते तुम्हाला मी पटापट दाखवते. म्हणजे बहुतेक सगळ्याच वस्तूंमध्ये ऑफर आहे. तर एक मिनिट, ह्या डाळी वगैरे बघा इथे मसूर डाळ, तूर डाळ 5 किलो तूर डाळ आहे, मसूर डाळ 2.5-3 किलो, साखर ते तुम्हाला तिकडे दिसते, साबुदाणे, मूग डाळ, परत हे असं एक दोन दोन अडीच अडीच किलो. इथे तेलाचा बॉक्स तुम्हाला दिसतोय, एक पूर्ण बॉक्स घेतलेला आहे मी. आणि त्याच्यावरती ते पास्ता वगैरे ना ते आहे, ते कुणाला आवडतं ना म्हणून घेतलेले. हे बघा, हे साबण, पावडर, परत भांड्याचं साबण, कपड्यांचं साबण, कोलगेट वगैरे जे काय आहे ते, आंघोळीचं साबण, माचीस आणि हेटचं एक पॅकेट. आणि हे बघा, हे ना मला 29 रुपयाला हे भेटले. एअर फ्रेशनर असतं ना, आपण बाथरूममध्ये वगैरे ठेवू शकतो किंवा गाडीत वगैरे. तर हे असे 5-6 पॅकेट आणलेत मी. तर बाकीचं तुम्हाला दाखवते फटाफट. फॅन बघा बंद केला ना, गरमी व्हायला लागले. तर सगळ्यात आधी हा चॉपर तुम्हाला दाखवते. हा बघा, हा मिनी चॉपर मी आणला आहे 199, म्हणजे 200 रुपयाला हा चॉपर पडलेला आहे, स्वस्त आहे. तर हे चिली सॉस आणि सोया सॉस, हे चायनीज वगैरे अधूनमधून बनवतो तेव्हा लागतं हे. बघा एवढी मोठी बॉटल आहे आणि ही एक बॉटल 42 रुपयाची आहे. बघा, बाय वन गेट पण होतं. अशा 2 बॉटल घेतल्या आहेत मी. खजूर, हे अर्धा किलो खजूरचे पॅकेट आहे. बघा, हे असे 2 पॅकेट आणलेत. हे कुणाला लागतं म्हणून कुणासाठी आणलेले आहेत. बदाम हे पण माझ्या लेकाला लागतं म्हणून मग त्यासाठी बदाम घेऊन आणले अर्धा किलो. गूळ तुम्हाला दाखवते हा. तर दरवेळेस हे असं पॅकेटवाला गूळ असतं ना, तेच मी घेते. हे 900 ग्रॅमचं आहे, हे पण स्वस्त आहे. मला वाटतं काहीतरी 55 रुपयाचं आहे 900 ग्रॅम. आणि हे क्यूबवालं ना, हे पण ऑफरमध्ये होतं, हे पण 55-50 रुपयाला आहे. हे पण 900 ग्रॅमच आहे. म्हटलं आपण म्हणजे एक्स्ट्राच घेतलं मी, म्हटलं हे पण वापरून बघूया. पावडर पण बघा मिळते ना गुळाची, तर नेक्स्ट टाईम म्हटलं गुळाची पावडर पण वापरून बघूया असं म्हणून मी ते घेतलेलं आहे. हे बघा, हे पास्ताचे पॅकेट, हे पण खूप स्वस्त होते. म्हणजे मॅक्रोनी, ते कर्लीवाला बघा पास्ता असतो ना, आता मला ते पटकन लक्षात येत नाही आहे, पण पास्ताचे जे काही प्रकार असतात 3-4 ते सगळे मी आणलेले आहेत. हे काहीतरी 54 रुपयाला एक पॅकेट आहे. असे मी 1 2 3 4 4 पॅकेट घेतले, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. हे कुणाला कसं आवडतं ना, त्याच्यामुळे म्हटलं तो आला की त्याला बनवून द्यायला होईल. हे फालुदाचे पॅकेट बाय वन गेट one आहे. हा एक पॅकेट काहीतरी मला वाटतं 35 रुपयाला, हां 35 का 33 रुपयाला एक पॅकेट पडलेलं आहे. तर असे बाय वन गेट वन 2 घेतलेले आहेत. हा बिर्याणीचा मसाला हा पण ऑफरमध्ये होता, तो एक पॅकेट घेतला आहे सुहानाचा. हे जिंजर गार्लिक पेस्ट आहे ना, ते आता लसूण बघा महाग झालेले आहे, तर हे 25-25 रुपयाला 200 ग्रॅमचे होते ऑफरमध्ये बाय वन गेट वन, त्याच्यामुळे हे असे घेतलेले आहेत 2 पॅकेट, बरं पडतं आहे. पटपट थोडक्यात तुम्हाला मी दाखवते <laughs> जे ऑफरमध्ये बहुतेक वस्तू ऑफरमध्ये होत्या. हे एक नवीन प्रकारचे पापड, हे लसणीचे पापड आहेत, वेगळ्या कंपनीचे, म्हटलं ट्राय करून बघूया. लिज्जतचे पण आणलेले, पण हे पण मी एक पॅकेट घेतलं, चांगले असतात पापड. मागच्या वेळेस पण मी असे वेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगळ्या कंपनीचे आणले होते, ते पण छान निघाले होते. पण कुणाच्या बाबांना आणि कुणाला लिज्जतचे पापड आवडतात, त्याच्यामुळे मग हे 1 किलोचं घेतलेलं आहे मी. तर लाईटसुद्धा गेलेली आहे. हे बघा, हे तळणीचे असतात ना, हे किती 29 रुपये अर्धा किलोचे 29 रुपये, म्हणजे 60 रुपये किलो होतं. हे लूजमध्ये ना मिळतं डीमार्टमध्ये, तर हे अर्धा किलो घेतलेले आहेत. हे आता कसं पाऊस पडतो बघा ना, तर तळलेलं असं बरं वाटतं. हा चाट मसाला डीमार्टचा हा पण खूप छान असतो, म्हणजे तुम्ही पॅकिंगवाला घेत असाल ना तर डीमार्टचा वापरून बघा, छान असतो. तर गरम मसाला मी कोणता वापरते, तर हा बघा, हा डीमार्टचा गरम मसाला मिळतो. तर गेले कित्येक वर्ष झाले हा डीमार्टचा गरम मसाला मी वापरते, एकदम छान टेस्टी जेवण होतं ह्याच्यामध्ये. मला बऱ्याच वेळेला अशा भरपूर अशा कमेंट्स असतात ताईंच्या की ताई तुम्ही तिखट मसाला कोणता वापरता, तुमच्या भाजीचा रंग इतका लाल कोण म्हणजे येतो कसा. तर हा बघा, हा मसाला मी वापरते डीमार्टचा, हा रेड चिली पावडर मसाला असतो ना, हा 1 किलोचं पॅकेट आहे हे. तर दरवेळेस मी हे असं आणून ठेवते आणि हाच मसाला वापरते गेले कित्येक वर्ष झाले. म्हटलं आज दाखवूया. बेसन, तर बेसन की नाही थोडंसं महाग झालेलं आहे, म्हणजे म्हटलं चण्याची डाळ थोडीशी महाग झाली, त्याच्यामुळे बेसन पण थोडंसं महाग महाग म्हणजे होतं, म्हणजे 100च्या आतच आहे का तरी 1 kg. याचं 2 किलोचं मी आणलेलं आहे पॅकेट. पाणीपुरीच्या पुऱ्या ह्या बघा आणल्या आहेत थोड्याशा, मोठं पॅकेट नव्हतं त्याच्यामुळे हे लहानसं पॅकेट घेतलं मी. तीळ अर्धा किलो, हे तीळ आहेत ना लागतात, आपण वड्या वगैरे करतो ना त्यावेळेस लागतं मला, त्याच्यामुळे तीळ घेतलेले आहेत. चिंच चटणी वगैरे बनवायला. परत एक मिनटं अजून काय बरं, हे बघा ह्या सोयाबीनच्या वड्या, पुलाव वगैरे करतो त्यामुळे ह्या सोयाबीनच्या वड्यांचा वापर करते मी. तर शेंगदाणे, परत साबुदाणे आणि कडधान्य वगैरे बघा जे असतं ना, तर डीमार्टमध्ये पॅकिंगवाला पण कडधान्य मिळतं, लूजवाला पण मिळतं. तर पॅकिंगचं असतं ना ते थोडंसं जरा त्याची प्राईस एक 5-6 रुपये काहीतरी जास्त असते आणि लूजमध्ये असतं तर थोडंसं कमी असतं. त्याच्यामुळे मी हे बघा लूजमध्ये असं सगळं वजन करून आपण घ्यायचं, तर ते असं आणलेलं आहे अर्धा अर्धा किलो. हे असे 5-6 प्रकारचं कडधान्य मी आणलेलं आहे, म्हणजे 4 महिने आरामात जाणार. रवा, रव्याचे 2 पॅकेट म्हणजे 1-1 किलोचे 2. मीठ एक 5 ते 6 मिठाचे पॅकेट, म्हणजे जेव्हा पण आपण खरेदी करायला जातो वाण सामान त्यावेळेस सगळ्यात आधी मीठ खरेदी करायचं, चांगलं असतं ते आपल्या घरासाठी म्हणून. अजून थोडंसं खाण्यापिण्याचं आहे, म्हणजे बिस्किट वगैरे असतं ना, वेफर वगैरे, ते चिवडा वगैरे ते घेतलेलं आहे, कुणाच्या बाबांना लागतं, कुणाला पण आवडतं म्हणून ते. आणि थोडेसे डेअरी प्रोडक्ट आहेत म्हणजे चीज आणि काय बरं त्याला अमूल बटर वगैरे ते सगळं आता मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. दही ते आणलेलं होतं. आणि डाळ तुम्हाला बोलली का, हे बघा तूरची डाळ 5 किलो. आता ह्याच्यामध्ये गहू आणि तांदूळ ते नाही आहेत, फक्त 5 किलो मी बासमती तांदूळ घेतले, म्हणजे पुलाव बिर्याणी वगैरे करायला लागतं ना, त्यामुळे 5 किलो ते एक्स्ट्रा घेतलेले आहेत. लाईट बघा आलेली आहे. आग्या ओरडू नको रे. तर ही बघा, ही वाघ्या, ही बघा, ही शेजवान चटणी कुणाला भरपूर आवडते शेजवान चटणी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी घेतली. म्हणजे मी घरी बनवणार होती पण ही ऑफरमध्ये मिळाली. 100 रुपयाची ही बॉटल आहे 1 किलोची, त्याच्या म्हटलं घेऊया. आणि मागच्या वेळेस आहे ना ही शेजवान चटणी आहे ना, म्हणजे ह्या कंपनीची मी वापरलेली आहे, एकदम छान असते. लोणच्याची बरणी एक घेतलेली आहे. हे बघा, हे लोणचं पण खूप छान असतं, हे पण मी मागे वापरून झालेली आहे. आणि चहा पावडर सगळ्यात महत्त्वाचं, चहा पावडर आमच्याकडे भरपूर लागतो. चहा पावडर चहाशिवाय आमच्याकडे चालत नाही. तर असे 1-1 किलोचे 2 पॅकेट घेतलेत. म्हणजे असं वाघ बकरी म्हणजे असं ब्रँड असं काही नाही, टाटा टी जी ऑफरमध्ये असेल ना ते मी उचलते. ताजाचे घेतले 1 किलोचे, हे पण काहीतरी 200च्या आतच आहे किलोचं पॅकेट, 200 225च्या आसपास आहे 1 किलोचं प्राईस. डिस्काउंट मी काय करते, जेव्हा पण मी डीमार्टला जाते ना, ज्या नवीन वस्तू असतात, काय झालं झालं काम, म्हणजे नवीन नवीन कंपनीच्या बघा वस्तू विकायला असतात, तर त्या मी वापरून बघते.
काय थोडंसं
म्हणजे नेहमी ब्रँडचंच पाहिजे असं काही गरजेचं नसतं. ह्याच्या नवीन कंपनीचे प्रोडक्ट आलेले असतात ना, ते पण खूप छान असतात. मी वापरते, अगोदर थोडंसं घेते आणि नंतरला नेक्स्ट टाईम असं वाटलं नाही चांगली आहे, मग नेक्स्ट टाईम मग वापरायला सुरुवात करते. तर नवीन बघा आता ह्या वेळेला काय, तर हे सॉस वगैरे ना, हे सगळं नवीन, हे निलॉन्सचे आहेत, हे तुम्हाला माहिती आहे कंपनी, पण चांगलंच असणार असं. आणि हे गुळाचे पॅकेट आहेत ना, हे पण मी नवीनच पहिल्यांदा घेतलेलं आहे.
हे तू फ्रीजला ठेवलं,
हा जा ते ज्यूस कुणाच्या बाबांनी. हे गिट्सचं गुलाबजामुनचं पॅकेट आणलेलं आहे, बनवूया गुलाबजामुन म्हणून, घरचे पण छान म्हणतात गुलाबजामुन. आणि सॉस बघा, हे सुरभीचं सॉस आहे ना, हा पण खूप छान चवीला एकदम भारी असतो. हे कुरमुराचं पॅकेट, कधी भेळ वगैरे बनवायला झाली तर पटकन असं असं सगळं ना सामान, जे असं सगळं सामान घरात भरून ठेवलं ना का, म्हणजे कसं घरामध्ये आपण बनवून खाऊ शकतो.
रेडी टू गो.
आता गावच्या ठिकाणी सगळे पदार्थ आपल्याला खायला मिळत नाही, म्हणजे आता पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे, भेळपुरी वगैरे आपल्याला खाऊसं वाटतं कधी कधी, कारण आपण खाल्लेलं आहे. तर हे असं सगळं आणून ठेवलं घरामध्ये का पटकन बनवायचं आणि खायचं, चटण्या फक्त रेडी ठेवायच्या, पटापट होऊन जातं. तर हा सगळा प्रकार आहे आणि त्याच्यामुळेच मला डीमार्टमध्ये की नाही शॉपिंग करायला आवडते. आता तुम्हाला असं वाटलं की आता इतक्या लांब जाऊन खरेदी केली तर जाण्या येण्याचा खर्च वगैरे, फिरायला गेलो असं विचार करतो की फिरायला बाहेर म्हणजे आपलं फिरणं पण होतं आणि आपली शॉपिंग पण होते आणि भरपूर असं डिस्काउंट पण. आता हे 4 ते 5 महिन्याचं सामान आहे, त्याच्यामुळे जो काही डिस्काउंट मिळाला आहे बिलामध्ये तो अगदी भरपूर असा मिळाला डिस्काउंट. आता बिल काय तुम्हाला मी दाखवत नाही आहे, ते आता ठेवले कपाटामध्ये, पण भरपूर असा डिस्काउंट ह्या सगळ्या वस्तूवरती मिळालेला आहे.
2
गेल्या वर्षी पावसामध्ये मी गेले होते ना, त्यावेळेस बिल मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, तुम्ही बघ, जास्त झालं होतं त्यावेळेस बिल.
17,000 17,500 त्यावेळेस आपला लेक होता ना.
हां, पण ह्यावेळेस कमी माझं बिल झालेलं आहे, म्हणजे माझ्या बजेटमध्ये सगळं झालेलं आहे. आता हे सामान आणलेलं आहे ना ते पण आता व्यवस्थित भरून ठेवायला लागलं, कारण 4 महिन्याचं सामान आहे, व्यवस्थित सगळं पॅकिंग करून ठेवायचं. म्हणजे आता आणते मी सामान, पण माझं असं सामान कधी खराब झालेलं मला तरी आठवत नाही. आता ही जी कडधान्य आहेत ना ते सगळं पॅकिंगवाले आहेत. आता आधीच्या आहे माझ्याकडे कडधान्य, तर ती आधी मी वापरणार. आणि हे जे सगळे पॅकेट आहेत ते सगळे मी आता फ्रीजमध्ये व्यवस्थित रचून ठेवणार, मग ते अजिबात खराब होत नाही. अगदी वर्षभर तुम्ही ठेवलात कडधान्य तरी पण ते खराब होत नाही. रवा वगैरे आहे तो पण सगळा फ्रीजमध्ये जाणार, ते पीठ आहे ते पण सगळं फ्रीजमध्ये जाणार. तसं फ्रीजमध्ये तुम्ही जितकं स्टोअर करून ठेवाल सगळ्या वस्तू छान राहतात. अगदी बघा हे शेंगदाणे आहेत ना ते पण फ्रीजमध्ये जाणार आहेत. म्हणजे भाजी कमी, आता हे जे सगळं सामान आहे ना ते सगळं जास्त करून फ्रीजमध्ये आता ठेवलं जाणार. चला आता भरूया फटाफट. तर आणलेलं जे काही सामान आहे ना ते सगळं मी भरून ठेवलं. आणि आता हे शेवटचं गरम मसाला जो होता तो बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. म्हणजे आज मला इतकं बरं वाटलं. म्हणजे आता बघा गावी राहते ना आपण, गावच्या ठिकाणी हे जे वाण सामान आहे ते खूप महत्त्वाचा भाग आहे जगण्यासाठी या. त्याच्यामुळे आज माझं किचन वाण सामानाने असं भरलं, नाहीतर मार्केट लांब आणि सगळ्या गोष्टी लांब, त्याच्यामुळे खूप असा त्रास होतो कधीकधी. पण आज खूप छान वाटत होतं मला. तर चला ताईंनो, आजचा हा व्हिडिओ आता इथेच संपवते. बाय बाय सर्व.